अंबाजोगाईच्या बसस्थानक परिसराच्या नव्याने दुरुस्तीचे काम सध्या सुरू आहे. सिमेंट काँक्रिटीकरण होत असल्याने तात्पुरत्या स्वरूपात अंबेजोगाईचे बसस्थानक वंजारी वसतिगृहाच्या समोरील मोकळ्या जागेत हलवले आहे. कुठे हलवावे? ST महामंडळाच्या प्रशासनाचा भाग असला तरी अधिकाऱ्यांना प्रवाशांच्या सोयीशी काहीही देणे घेणे नाही असेच सध्या तरी दिसत आहे. वसतिगृहासमोरील खुल्या जागेत व्यवस्था केली. ST महामंडळाच्या अधिकाऱ्यांची कर्मचाऱ्यांची सुविधा, अधिकारी कर्मचाऱ्यांना सुविधा दिल्या का नाही, त्यांच्या संघटना संवेदनशील असतील तर त्या पाहतील. सध्या कडक ऊन आहे. प्रवाशांना उन्हापासून बचाव करून सावलीत बसस्थानकामध्ये उभा राहता यावे एवढी तरी व्यवस्था ST महामंडळाच्या प्रशासन व अधिकाऱ्यांनी करायला हवी होती, तीही केली नाही. सध्या नाईलाज म्हणून प्रवासी उन्हात बसस्थानकामध्ये थांबत आहेत. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे जिथे उन्हापासून संरक्षण व्हावे यासाठी साधे शेड ST महामंडळ ठोकत नाही, त्या ST महामंडळाच्या अधिकारी व प्रशासनाकडून काय अपेक्षा करावी? मात्र मुद्दा गंभीर आहे म्हणून त्याचा उल्लेख करत आहोत. अंबेजोगाईच्या स्थानकात दररोज हजारो प्रवाशांची ये जा असते. पुरुष प्रवासी आडोसा नसला तरी उघड्यावर लघुशंकेसाठी जातात. मात्र लांब प्रवास असो की जवळचा, प्रवास करणाऱ्या महिलांना कोणतीही स्वच्छतागृहाची महामंडळाने व्यवस्था केली नाही. डोळे असून दिसत नाही, कान असून बहिरे असलेल्या ST महामंडळाच्या अधिकारी व प्रशासन याकडे डोळसपणे विचार करेल का, असा सवाल प्रवासी उपस्थित करत आहेत. बसस्थानकाचे काम कधी होईल माहीत नाही, मात्र कडक उन्हात उभे राहून प्रवाशांना सध्या प्रवास करावा लागत आहे. प्रवासी हैराण झालेत एवढे मात्र नक्की.